आज 9 ऑगस्ट क्रांती दिन. याच क्रांती दिनाचं औचित्य साधून इलेक्ट्रिकसिटी लाईन स्टाफ असोसिएशनच्या वार्ता फलकाचं उद्घाटन जयसिंगपूर विभागीय कार्यालय येथे संपन्न झालं. या वार्ता फलकाचं उद्घाटन जयसिंगपूर विभागाचे कार्यकारी अभियंता वैभव गोंदिल यांच्या हस्ते करण्यात आलं, तर पूजन जयसिंगपूर उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता विशाल ग्रामोपाध्याय यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रमुख पाहुणे म्हणून जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक जगताप साहेब प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी केंद्रीय सरचिटणीस राजू अली मुल्ला साहेब, परिमंडळ अध्यक्ष उमेश आवळे, सचिव अनिल पाटील, कोषाध्यक्ष सतीश यादव, मंडल अध्यक्ष विशाल लोहार, सचिव विश्वजित खोत, संघटक विजयकुमार गायकवाड, संघटक अमोल शिंदे, पुणे प्रादेशिक कार्यालय संघटक सचिन खवले, जयसिंगपूर विभाग सचिव तुकाराम बनबरे, उपाध्यक्ष राकेश माने, ग्रामीण विभाग सचिव रोहित पाटील, पदाधिकारी उपस्थित होते. वार्ताफलकाचं उद्घाटन कार्यक्रमाचं नियोजन तोफिक मुश्रीफ, नवनाथ देवकर, श्रीमती स्वाती कांबळे, सोमा माने, इर्शाद बांदार, मारुती कांबळे, नाना अहिरे, राज चिकमल, सुहास नाईक, संतोष तेरवाडे, आबू झांबरे, राजू सावंत, महेश तोडकर यांनी केलं होतं. प्रस्तावना व स्वागत तुकाराम बनबरे यांनी केलं, तर सेवानिवृत्त कर्मचारी VR Kamble, केंद्रीय सरचिटणीस राजू अली मुल्ला, वैभव गोंदिल यांनी मनोगत व्यक्त केलं, तर आभार परिमंडळ अध्यक्ष उमेश आवळे यांनी मानले.